नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Scholarship Mitra या प्लॅटफॉर्मवरती. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti आणि नव्यानं ॲड झालेली आर टी या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून विविध परीक्षांसाठी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण सुरू झालेले आहे. काल रात्री बार्टीच्या वेबसाईटवरती या सगळ्या जाहिराती आलेल्या आहेत. त्यापैकी आता जी महा एम पी एस सीची राज्यसेवेची जाहिरात आहे ती आपण या ठिकाणी बघतोय. BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti व आर टी या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्यसेवा राजपत्रित म्हणजे gazetted M P S C Rajyaseva gazetted स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करिता उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो, अर्ज सुरू झालेले. पोलीस भरतीचं नोटिफिकेशन काही दिवसापूर्वी आलं होतं, चार पाच दिवसापूर्वी. आता यू पी एस सीचं आलेलं आहे, दिल्लीचं, यू पी एस सी महाराष्ट्राचं, राज्यसेवेचं, जे एम एफ सीचं, एम ई एसचं खूप सारे नोटिफिकेशन्स आलेले आहेत. मित्रांनो, तयारीत राहा. याची जी सी ई टी होते, एक कॉमन एंट्रन्स टेस्ट होते, त्याचा सिलेबसचा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी टाक टाकलेला आहे. प्रत्येकाने तो व्हिडिओ बघून घ्या. ते बघा काय म्हणतायत, आपण बघूया पुढच्या स्लाईडमध्ये. BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti व आर टी या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरिता विविध प्रकल्प राबवले जातात. तसेच सदर लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरिता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. म्हणजे एम ई एस असेल, एस एस सी, बँकिंग अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी पूर्व प्रशिक्षणासाठी दरमहा स्टायपेंड, मोफत ऑफलाईन कोचिंग आणि वन टाईम सुरुवातीला एक अमाऊंट, त्यासोबतच तुम्हाला हे सगळ्या लायब्ररी वगैरे सुविधा असतात. सदर लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरिता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. सदर स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनातर्फे सर्वकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार उक्त संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी उमेदवारांकरिता ही योजना सुरू झालेली आहे. आता ह्याचे जे अर्ज असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ते तुम्हाला मिळणार आहेत बार्टी महाराष्ट्र. म्हणजे मी याच्यावरती व्हिडिओ डिटेलमध्ये करणारच आहे की अर्ज कसा करावा. अजून ते पोर्टलवरती सुरू झालं नाही, मी पोर्टल चेक केलं पूर्ण, फक्त नोटिफिकेशन्स आलेत. तर डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, अर्ज कसा करावा याचे व्हिडिओज मी यूट्यूबवरती पोस्ट करतोय. ऑलरेडी मी डॉक्युमेंटचा व्हिडिओ टाकलेला आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात, त्याचे जे सायझेस लागतात त्याचा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि नंतर सी ई टी जी कॉमन एंट्रन्स टेस्ट तुमचे होणार आहे त्याचा पण सिलेबस मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेला आहे. प्रत्येकाने हा व्हिडिओ बघून घ्या. मागच्या वर्षी ज्यावेळी सी ई टी झाली होती त्यावेळी जे मुलांना क्वेश्चन आले होते ते मुलांकडून मी कलेक्ट केलेले आहेत आणि ते क्वेश्चन्स तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून मी पोहोचवणार आहे. प्रत्येकानं Scholarship Mitra नावाचं इंस्टाग्राम पेज फॉलो करायचं आहे, Scholarship Mitra नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये असणारा गुगल फॉर्म प्रत्येकानं भरायचाच आहे. या ठिकाणी अपडेट आलेले आहे मित्रांनो. सी ई टीचा जो सिलेबस आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. धन्यवाद मित्रांनो. डिस्क्रिप्शनचा गुगल फॉर्म नक्की भरा.